ओम भगनी भागोदरी ओम भट स्वाहा हे वाक्य आठवलं तर आपल्याला आठवतो लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या झपाटलेल्या चित्रपटातील तात्या विंचू. तात्या विंचू म्हणायचा, हे मंत्र संपलं की माझी आत्मा तुझ्यात आणि तुझी आत्मा माझ्यात. आता हे आठवायचं कारण सांगते. कोल्हापूर जिल्ह्याच्या शांत आणि नेहमी बातम्यांपासून दूर असणारे उदगाव गाव सध्या एका विचित्र आणि धक्कादायक घटनेमुळे अचानक चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहे. या गावातील स्मशानभूमीत काही व्यक्तींनी चक्क नग्न अवस्थेत अघोरी पूजा केली. ही सारी भयानक दृश्ये CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहेत. या घटनेचे फुटेज सध्या संपूर्ण महाराष्ट्रात वेगाने व्हायरल होत आहेत. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले. सोबतच यामागे नेमके काय रहस्य आहे याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. हा प्रकार अंधश्रद्धेच्या कोणत्या खोलवर रुजलेल्या प्रकारातून आला आहे, हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. आणि याच घटनेची माहिती बघण्यासाठी आज आपण संपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. नमस्कार, मी सह्याद्री देसाईने, आपण पाहताय public mic. या अघोरी प्रकाराचा उलगडा एका सामान्य घटनेतून झाला. जयसिंगपूरमधील एका कुटुंबातील वृद्ध व्यक्तीचे निधन झाले होते. त्याच्या अंत्यसंस्कारानंतर अस्थि विसर्जनासाठी कुटुंबीय पुन्हा स्मशानभूमीत गेले. त्यांना तेथे पोहोचताच एक अनपेक्षित आणि भयावह दृश्य दिसले. ज्या ठिकाणी कुटुंबियाचे अंत्यसंस्कार झाले होते त्या पवित्र जागेतून मृतदेहाची राख बाजूला सरकली होती. त्या ठिकाणी रिकाम्या जागी त्यांनी पाहिले तर एक बाहुली, नारळ आणि एक सुया खुपसलेल्या काही विचित्र चिठ्ठ्या सापडल्या. हे पाहून संपूर्ण कुटुंबाला मोठा धक्का बसला. या घटनेने गावात तात्काळ भानामती आणि करणीच्या चर्चांना उधाण आले. लोक आपापसात कुजबुजायला लागले. हे काय चाललंय, आपल्या गावात कोण करतंय, असे अनेक प्रश्न त्यांना पडले. CCTV फुटेजने उघड केले भीषण सत्य. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन ग्रामस्थांनी त्वरित पावले उचलली. त्यांनी स्मशानभूमीत लावलेल्या CCTV कॅमेऱ्याचे फुटेज तपासले. जे फुटेज समोर आले आहे ते पाहून सर्वांनाच धक्का बसला. या फुटेजमध्ये दोन वेगवेगळ्या व्यक्ती म्हणजे एक महिला आणि एक पुरुष नग्न अवस्थेत स्मशानभूमीत पूजा करताना स्पष्टपणे दिसत होते. एका फुटेजमध्ये एक महिला नग्न अवस्थेत चितेजवळ जाऊन काहीतरी पूजा करताना दिसली. तिचे हावभाव, कृती अत्यंत गूढ आणि अघोरी स्वरूपाची होती. तर दुसऱ्या फुटेजमध्ये एक पुरुष त्याच स्मशानभूमीत परंतु चौथाऱ्याजवळ नग्न अवस्थेत काही अघोरी कृत्य करताना आढळला. त्याच्याही कृती सामान्य नव्हत्या. काही स्थानिक ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार अशाच प्रकारे पूजा करणाऱ्या आणखी काही महिलांचे फुटेज देखील समोर आले आहेत. यामुळे एकट्या दुकट्या व्यक्तींची नाही तर एका मोठ्या समूहाची किंवा परंपरेची गोष्ट असू शकते अशी शंका व्यक्त होत आहे. हे गूढ वाढतात CCTV footage केवळ दोन व्यक्तींचे नव्हते तर वेगवेगळ्या दिवसांचे, वेगवेगळ्या वेळेचे होते. यावरून असे दिसून आले हे अघोरी प्रकार केवळ एकदाच नव्हे तर वारंवार घडत आहे. अंधश्रद्धेचा फायदा घेऊन अनेक ढोंगी मांत्रिक आणि तांत्रिक सामान्य निरपराध लोकांची फसवणूक करतात, त्यांच्याकडून पैसे उकळतात, लैंगिक शोषण करतात.
किंवा त्यांना जीवघेणी विधी करण्यास भाग पडतात. उदगावमधील लोकांनाही कुणीतरी आमिष दाखवून किंवा भीती घालून असे करायला भाग पाडल्याची शक्यता वर्तवली जाते. अंधश्रद्धा केवळ व्यक्तीलाच नव्हे तर संपूर्ण समाजाला धोकादायक असते. यामुळे समाजात भीतीचे वातावरण निर्माण होते, गुन्हेगारी वाढते, तार्किक विचार करण्याची क्षमता कमी होते, महिला आणि मुलांचे शोषण होण्याची शक्यता असते. पूर्वीच्या घटना आणि कारवाईची तीव्र मागणी. कोल्हापूर जिल्ह्यात अशा प्रकारच्या अंधश्रद्धा संबंधित घटना यापूर्वीही घडल्या आहेत. त्यामुळे अनेक घटनेचे गांभीर्य वाढले आहे. 2013मध्ये शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी स्मशानभूमीत मांत्रिकाने 15-16 जणांच्या मदतीने असाच एक अघोरी प्रकार केला होता. पोलिसांनी त्यावर कारवाई सुद्धा केली होती. तर काही दिवसांपूर्वी पंचगंगा घाटावर भूत उतरवण्याचा प्रकार घडला होता, ज्यावर प्रशासनाने कारवाई केली होती. कोल्हापूर जिल्ह्यात अशा अंधश्रद्धा अजूनही मोठ्या प्रमाणात अस्तित्वात आहेत. त्यामुळे उदगावातील ही धक्कादायक घटना कठोर तपास करणे या घटनेचा अत्यंत गरजेचं आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारख्या संघटनांनी या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी सुद्धा केली जात आहे. उदगावमधील या नग्न पूजेच्या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत, ज्यांची उत्तरं मिळणे गरजेचे आहेत. या अघोरी कृत्यामागे कोणते आमिष होते किंवा कोणती भीती होती ज्यामुळे हे लोक असे भयानक विधी करत होते? यामागे एखादे मोठे रॅकेट आहे का, जे लोकांना अंधश्रद्धेच्या नावाखाली फसवणूक करून अशा गोष्टी करायला लावत आहेत? जे लोक करत होते ते स्वतःहून करत होते की त्यांना कोणीतरी बळजबरी करवत होतं? ही घटना केवळ अंधश्रद्धेचा भाग नसून ती भीती, फसवणूक आणि विशेषतः महिलांच्या सुरक्षेशी संबंधित आहे. त्यामुळे अशा घटनांमुळे समाजात एक प्रकारची अस्वस्थता निर्माण होते. हे प्रकार थांबवण्यासाठी प्रशासन आणि समाजाने कठोर पावले उचलावीत अशी अपेक्षा आहे. अंधश्रद्धेच्या या विळख्यातून समाजाला बाहेर काढणे हे एक मोठे आव्हान आहे. याच्यासाठी शिक्षण, जागरूकता आणि कायद्याची अंमलबजावणी या तिन्ही गोष्टींची अत्यंत गरज आहे.